दीक्षाभूमी ते मंत्रालय पत्रकार संवाद यात्रेचे कराड येथे विविध पत्रकार संघटनेच्या वतीने जंगी स्वागत. लोकशाहीच्या बळकटीसाठी, पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी 28 जुलै ते 20 ऑगस्ट रोजी सुरू केलेली ही दीक्षाभूमी ते मंत्रालय पत्रकार संवाद यात्रा याचे जंगी स्वागत कराड येथे करण्यात आले. यावेळी वसंतजी मुंडे, प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ, मुंबई यांच्या वतीने बोलत होते. यावेळी विविध संघटनेचे पत्रकार बांधव, विविध पत्रकार संघटना व विविध माध्यम यावेळी उपस्थित होते. वसंतजी मुंडे, प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ यांनी पत्रकार बांधवांच्या विविध समस्या ऐकून घेतल्या आणि यावेळी विविध पत्रकार संघटनांनी दीक्षाभूमी ते मंत्रालय या पत्रकार संवाद यात्रेस आपला भक्कम असा पाठिंबा दर्शविला. यामध्ये पत्रकार बांधवांच्या मागण्या आणि त्यांना संरक्षण याविषयी ते सतर्क इंडियाशी बोलत होते. आणि चला तर पाहूया काय म्हणाले वसंतजी मुंडे आपल्या सतर्क इंडियाशी बोलताना. यात्रेचा मुख्य उद्देश काय आहे, काय सांगाल?
दीक्षाभूमी ते मंत्रालय पत्रकार संवाद यात्रा 28 जुलैला नागपूरमधून सुरुवात झाली. 20 ऑगस्ट रोजी मुंबईत मंत्रालयावर या यात्रेचा समारोप होणार आहे. कोरोनानंतर विशेषतः माध्यम क्षेत्रामध्ये जे काही बदल झालेले आहेत आणि माध्यम क्षेत्रात काम करणारे वर्तमानपत्रात असो, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये असो किंवा सोशल मीडियामध्ये असो, या सगळ्या जे फोर्थ पिलर आहे याच्यामध्ये ज्या काही समस्या निर्माण झालेल्या आहेत आणि ज्याच्यामुळं ग्रामीण भागात विशेषतः जिल्हा, तालुका, गाव पातळीवर काम करणाऱ्या लोकांसमोर अनेक प्रश्न उभे राहिलेले आहेत. या प्रश्नांवर चर्चा झाली पाहिजे आणि हे प्रश्न सरकारसमोर प्रभावीपणे गेले पाहिजेत, यासाठी ही संवाद यात्रा आहे. समाजाचे प्रश्न मांडणारा हा घटक आहे, समाजाच्या वेगवेगळ्या क्षेत्रांना स्थिर करणारा हा घटक आहे. मात्र कोरोनानंतर या क्षेत्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात अस्थिरता निर्माण झालेली आहे. लोकशाहीमध्ये सामान्य माणसाचा आवाज जर व्यवस्थेपर्यंत पोहोचायचा असेल तर त्या ठिकाणची माध्यम व्यवस्था ही अधिक सक्षम असणं आवश्यक आहे आणि ती माध्यम व्यवस्था सक्षम ठेवण्यासाठी ही फक्त पत्रकारांची जबाबदारी असं नाही आहे, समाजातल्या सगळ्या घटकांची जबाबदारी आहे. आणि त्यामुळं या संवाद यात्रेमध्ये समाजातल्या वेगवेगळ्या सामाजिक संस्था असतील, सामाजिक संघटना असतील, वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे पदाधिकारी असतील, राजकीय संघटना असतील, या सगळ्यांना आमचं आव्हान आहे की यामध्ये आपण आपलं योगदान द्या. ही व्यवस्था, माध्यम व्यवस्था ही सक्षम होण्यासाठी फक्त दोषांवर बोट ठेवून ही कमजोर करण्याची जी एक पद्धत अलीकडे सुरू झालेली आहे ती थांबणं आवश्यक आहे. कारण सामान्य माणसाला व्यवस्थेमध्येपर्यंत जर पोहोचायचं असेल तर माध्यमच हे यातलं सर्वात महत्त्वाचा भाग आहे. आणि त्या दृष्टिकोनातून हा संवाद ही मूलभूत प्रक्रिया आहे, ती वैयक्तिक पातळीवर आणि सार्वजनिक पातळीवर परिवर्तन करत असते. म्हणून राज्यभरातल्या पत्रकारांचे प्रश्न ऐकून घेणे आणि सरकारसमोर ते प्रश्न मांडणे यासाठी ही संवाद आहे. आणि म्हणून दीक्षाभूमी ते मंत्रालय ही संवाद यात्रा ही बहुतेक देशातली पहिलीच आहे, पण पहिल्यांदा विदर्भ, खानदेश आणि उत्तर महाराष्ट्राचा एक टप्पा पूर्ण झाल्यानंतर आता दुसऱ्या टप्प्यामध्ये मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि मुंबई आणि ठाणे या विभागातनं 20 तारखेला ही मंत्रालयावर जाईल. आणि आमची आशा आहे की राज्यभर या यात्रेच्या माध्यमातून पत्रकारांच्या प्रश्नांवर, पत्रकारांच्या समस्यावर एक चर्चा होऊ लागलेली आहे आणि ही चर्चा सरकारच्या कानावर गेली असेल. सरकार 20 तारखेला सामोरं येईल आणि या घटकाचे प्रश्न सोडवण्यासाठी सकारात्मक भूमिका घेईल.
आणि या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी मुख्य संपादक विराट कदमसह कॅमेरामॅन विशाल भिशेसह सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगदाळे. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचंच.